वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Taste Sutra चॅनलमध्ये. हा आमचा पहिला व्हिडिओ आहे आणि आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. चला तर सुरुवात करूयात.
उकडीचे मोदक बनवण्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तांदळाचं पीठ, एक टेबलस्पून साबुदाण्याचं पीठ, थोडंसं दूध आणि सारणसाठी एक कप खोबऱ्याचा किस, अर्धी अर्धा कप गूळ, थोडं वेलदोड्याची पूड, खोबरे बदामाचे काप, तूप आणि खसखस. आता आपण सारण बनवूया. पॅनमध्ये थोडं तूप टाकलं. तूप थोडं गरम झाल्यानंतर खसखस टाकली. त्यानंतर खोबऱ्याचा किस किस टाकला. तो पाच मिनिटं परतवून घ्यायचा. पाच मिनिटं परतल्यानंतर त्याच्यात गूळ घालूया. गूळ त्याच्यात चांगला मिक्स करूया. हे बघा, आपलं सारणचं गूळ, सारणमध्ये आपण गूळ टाकला आता तो छान मस्त वितळून गेलेला आहे. आता आपण त्यात बदामाचे काप घालूया आणि थोडी वेलदोडा पावडर नीट मिक्स करून गॅस बंद करूया. आता आपण सारण गार करायला ठेवलंय. आता उकड काढूया. एक वाटी तांदळाच्या पीठ पिठासाठी एक वाटीच पाणी ठेवलंय मी आणि साबुदाण्याचं पीठ छोटी वाटी घेतलं होतं, तेवढं छोटी छोटी वाटी पण पाणी टाकलेलं आहे. त्या पाण्यामध्ये थोडं दूध, एक चमचा तूप आणि थोडंसं मीठ. आता हे पाणी उकळू उकळू द्यावं लागेल. आपण उकळत ठेवलेलं पाणी छान उकळलेलं आहे. आता त्यात आपण तांदूळाचे पीठ आणि साबुदाण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे मी, ते टाकूया आणि खालीवर हलवून घेऊया. असं एकजीव केल्यानंतर पाच ते सात मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची.
छान मिक्स केलेलं आहे मी. आता झाकण ठेवते. पाच ते सात मिनिटं त्याला चांगली वाफ येऊ द्यायची. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत, त्याला छान वाफ आलेली आहे. ते एका ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. ताटाला थोडं तूप लावलेलं आहे मी, त्याच्यात सगळं पीठ काढून घेतलंय. ते पीठ आता मॅश करून घेऊया. मॅश करता करता थोडं गार पण होऊन जाईल ते. ते पीठ असं छान मळून घ्यायचं तुपाचा हात लावून. आता आपण मोदक बनवूया. हे मोदकांचा साचा घेतलेला आहे मी, असा गोळा बनवून घेतलेला आहे मी. तर मोदकमध्ये आपण सारण भरूया आणि ही पारी अशी बंद करूया. सारण भरल्यावर आपला मोदक आता तयार झालेला आहे. आता तयार झालेले मोदक आपण उकडायला ठेवूया. मी उकडण्यासाठी इथे केळीचे पानं ठेवले. केळीच्या पानांवर मोदक रचते. दहा मिनिटासाठी वाफू द्यायचे आपल्याला. हे बघा, आपल्या मोदकांना किती छान वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून ते एका भांड्यात काढून घेऊया. मोदक मोदक छान वाफलेले आहेत. आपण एका भांड्यात ते काढून घेऊया.
अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आणखी अशाच नवनवीन आणि खास रेसिपींसाठी आमच्या Taste Sutra चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.